जामखेड शहरातील महादेव गल्ली जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या इमारतीत अनेक वर्ग खोल्या आहेत. त्यांची दुरावस्था झाली असून ती इमारत धोकादायक बनलेली आहे. तिथे शिक्षण घेणारे विद्यार्थी गोरगरीब व मागासवर्गीय समाज घटकातील असून या शाळेच्या दुरावस्थेकडे जामखेड नगर परिषद किंवा जिल्हा परिषद प्रशासन लक्ष देत नाही. वारंवार मागण्या व तक्रारी करूनही हा प्रश्न मार्गी लागत नसल्याने जामखेड तालुका शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान संघटनेचे तालुका अध्यक्ष पांडुरंग भोसले यांनी पालकांसह तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. याबाबतचे निवेदनही त्यांनी गटशिक्षणाधिकारी कैलास खैरे यांना दिले आहे. यामध्ये म्हटले आहे की जिल्हा परिषद प्राथमिक शाळा महादेव गल्ली या शाळेच्या इमारतीच्या सर्व खोल्यांची अतिशय दुरावस्था झाली असून ती धोकादायक बनलेली आहे. या खोल्यांमध्ये वर्ग भरवणे हे धोकादायक असून विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात घालून या ठिकाणी शाळा भरवली जात आहे. काही दिवसांपूर्वी शाळेच्या एका खोलीचे निर्लेखन होऊन फक्त एकच खोली धोकादायक असल्याचे नमूद केले गेले आहे. परंतु शाळेच्या सर्व वर्ग खोल्या धोकादायक बनलेल्या आहेत. तरी सदरील शाळेच्या सर्व खोल्यांचे बांधकाम लवकरात लवकर सुरू करावे, तोपर्यंत पर्यायी जागा उपलब्ध करून द्यावी. सदरील विषय अतिशय संवेदनशील व लहान मुलांच्या जीविताशी निगडीत असल्याने आमच्या निवेदनाची लवकरात लवकर दखल घेऊन शाळेच्या बांधकामास त्वरित सुरुवात करावी, अन्यथा आपल्या विरोधात मोठ्या व उग्र स्वरूपात आंदोलन केले जाईल व त्याचा परिणाम सर्वस्वी जबाबदारी आपली राहील, असाही इशारा यावेळी दिलेल्या निवेदनात देण्यात आला आहे. तसेच आमदार रोहित पवार व आमदार राम शिंदे यांनी याकडे जातीने लक्ष घालून तत्काळ निधी उपलब्ध करून द्यावा व प्रशासनाने लवकरात लवकर लक्ष घालून विद्यार्थ्यांना पर्यायी जागा देऊन शाळेच्या खोल्यांचं काम सुरू करावे, अशी मागणी यावेळी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे अध्यक्ष पांडुरंग भोसले यांनी केली आहे.
शहरातील महादेव गल्ली या ठिकाणची जिल्हा परिषदची शाळा, या शाळेची अवस्था अत्यंत बिकट झालेली. पूर्ण स्लॅब काही ठिकाणी तुटलेला आहे, कॉलमच्या काही ठिकाणी भाग सरकलेला आहे आणि चारही खोल्या गळतात. आज विद्यार्थ्यांची अतोनात हाल होती. तालुक्याचे दुर्दैव असे आहे की या तालुक्याला दोन आमदार असताना सुद्धा शाळेकडे मात्र लक्ष द्यायला कुणी नाही. ही सगळ्यात मोठी खंत आहे. दोन्ही आमदारांना आव्हान करतो, त्यांनी तात्काळ याकडे लक्ष वेधून या शाळेचं त्वरित बांधकाम चालू करून आणि आत्ता 4 महिने पाऊस राहणार आहे, त्या पावसाची पर्याय जागा त्यांना शाळेला द्यावी. अन्यथा जर नाही दिली ह्या 2-3 दिवसात आम्ही या ठिकाणी आंदोलन करू.
माझं नाव नितीन मुरुळे. माझा मुलगा या शाळेमध्ये शिकतोय. तर मी रोज बघतोय म्हणजे नाही का, मुलांचं घरी म्हणजे सांगण्यात येतं की पप्पा घरातून वरतून पाणी गळतं.
मी पण बघतो, म्हणजे मी शाळेशेजारीच राहिला आहे. शाळेचे म्हणजे स्लॅबचे पापडे निघलेले, काही ठिकाणी कॉलम बी असे म्हणजे दिसत नाही. आणि आमच्या पाठभीतीला शाळेची भिंत होती, ती भिंत पूर्ण ती चिरलेली आहे. तिथे आम्हाला भीती वाटते कधी कधी की पावसाळ्यामध्ये शाळा वगैरे काय आमच्या घरावर कोसळते काय असं आम्हालाच भीती वाटते. आमच्या मुलांच्या म्हणजे काही जीवाला बरं वाईट झालं, धोका झाला तर याला जबाबदार कोण? शाळेची अशी अवस्था होऊन बसलेली की त्याच्याकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाही. मला असं वाटतं की लवकरात लवकर वरचे जे कोणी अधिकारी असतील त्यांनी शाळेची येऊन पाहणी करून शाळेची योग्य त्या पद्धतीने दुरुस्ती करून देणे.
बाळासाहेब गंगाधर क्षीरसागर. शाळेचे दुरावस्था आहे, त्याच्यामुळं प्रशासनाने थोडं लक्ष देण्याची काळजी घ्यावी अशी नम्र विनंती. आणि शाळेचे वर्ग बी सगळे पडायला लागले. त्याचं ह्यो का इथं बी आहे, तुम्हाला दाखवण्यासाठी पाठीमागं ही जाती ही बी रूम पडली, मागच्या वेळेस पडली होती. तिथं जवळजवळ तांदूळ बिंदूळ भरपूर नुकसान झाले त्यांचे. हे आलेलं शासनाचा माल आहे तो. त्याच्यामुळं थोडे जर हे स्थलांतर करण्याचे जर काही विचार असतील तर ते करावे अशी विनंती आहे. बांधकामासाठी, नवीन बांधकामासाठी जरी मिळावे अशी विनंती आहे.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा महादेव गल्ली या शाळेच्या वर्गखोल्या धोकादायक झालेल्या आहेत. वर्ग गळतात सगळे, त्याचबरोबर भिंतींना तडे गेलेले, त्यामुळं पाऊस झाला तर अध्यापन करताना फार अडचण येते, मुलांना बसण्यास जागा होत नाही, अध्यापन करताना अडचणी येतात. त्याचप्रमाणे धोकादायक वर्गखोल्या झाल्या त्यामुळं मुलांसह इथं बसण्याला भीती वाटते. पालक लोकांची पण हीच तक्रार आहे. बरेचसे पालक त्यामुळं मुलांना शाळेत पाठवायला तयार नाही. त्यामुळं उपस्थिती देखील हळूहळू कमी व्हायला लागलेली आहे. तर आमची विनंती आहे की सध्या आम्हाला बसण्यासाठी पर्यायी व्यवस्था याच भागामध्ये असावी, मिळावी आणि नवीन वर्गखोल्यासाठी प्रयत्न व्हावा अशी विनंती आहे.
महादेव गल्ली जिल्हा परिषद शाळेत च्या संदर्भात तक्रार अर्ज प्राप्त झाला होता की शाळा खोलींची अति दुरावस्था झालेली आहे. त्या प्रत्यक्ष जाऊन मी स्वतः पाहणी केलेली आहे. त्याच्या अनुषंगाने आपण दरवर्षी ज्या ज्या शाळांना खोल्यांची आवश्यकता आहे त्याची मागणी आपण दरवर्षी जिल्हा परिषद कळवत असतो. त्याप्रमाणे या 24-25साठी आपण जिल्हा परिषदेस मागणी केलेली आहे. तसेच त्या निवेदनानुसार पर्यायी व्यवस्था उपलब्ध होण्याबाबत जिल्हा नगर परिषद सीओ श्री साळवे साहेब यांच्याशी बोलणे झालेले आहे. त्यांनी नागेश्वर बहुउद्देशीय सभागृह पर्यायी व्यवस्था म्हणून उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिलेले आहे आणि पुढील बांधकाम लवकरात लवकर होण्यासाठी पुनश्च एकदा मी जिल्हा परिषदेस प्रस्ताव सादर.